दादांच्या दादागिरीची बदनामी झाली आणि त्यांचे लाडके कार्यकर्तेही पोलिसांच्या कचाट्यामध्ये अडकले. मित्र हो, आपल्या कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करमाळ्याच्या महिला डीवायएसपी अंजना कृष्णा यांना थेट फोनवरून धमकी दिली. अजितदादांच्या जीवावर त्यांचे कार्यकर्ते मुरुम उत्खननाचे म्हणजे बेकायदेशीर काम करीत होते. त्याच्याबद्दल खूप तक्रारीही होता पोलिसांकडं. त्यामुळं त्यांना रोखण्यासाठी डीवायएसपी अंजना कृष्णा घटनास्थळी गेल्या. अर्थातच ते त्यांचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य बजावण्यासाठी प्रामाणिकपणे इमानदारीने गेलेल्या होत्या. तरी सुद्धा तिथल्या बघा या अजितदादांच्या कार्यकर्त्याची मगरुरी. अहो, त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावला आणि त्याच फोनवर अजितदादांनी महिला IPS अधिकाऱ्यांना दम भरला. कारवाई न करताच माघारी जा असं अजितदादांनी या महिला अधिकाऱ्यांना सांगितलं. अहो बघा, एरवी जाहीर सभामधून अजित पवार पोलिसांना सांगत असतात, माझ्या कितीही जवळचा असला तरी त्याला सोडू नका, चुकीचं काम केलं की त्याला टायरमध्ये घाला. पण प्रत्यक्षात जेव्हा वेळ आली तेव्हा अजितदादांनी महिला IPS अधिकाऱ्यांनाच दमदाटी केली, धमक्या दिल्या, ऍक्शन घेईन, बघून घेईन वगैरे वगैरे वगैरे. सत्तेपुढे शहाणपण नाही चालत हेच खरं. आता का नाही सांगितलं अजितदादांनी बेकायदेशीर मुरुम उचलतोय त्याला टायरमध्ये घाला? उलट त्यांनी दिलेली धमकी स्पीकर फोनवरून आजूबाजूच्या लोकांनीही ऐकली हो. खाकी वर्दीचा खादीकडून झालेला हा अवमान लोकांनी आपल्या डोळ्यानं पाहिला, आपल्या कानानं ऐकला. अधिकारी महिलेला चक्कर आली, त्या बांधावर सुद्धा बसल्या. पण हा विषय तिथेच नाही थांबला मित्रांनो. अजितदादांचा हा धमकीचा फोन व्हायरल सुद्धा झाला आणि अजितदादांची बदनामी प्रचंड प्रमाणामध्ये होऊ लागली. राजकीय वर्तुळातून अनेकांनी अजित पवारांना घेरलं. सगळ्यात आधी करमाळ्याचे शेतकरी संघटनेचे नेते अतुल खुपसे यांनी आवाज उठवला. IPS अधिकाऱ्यांना जर काम करता येत नसेल, स्पीकर फोन करून जर त्यांची मानहानी होत असेल तर काय करायचं? 8 दिवसाच्या आत गुन्हा दाखल झाला नाही तर अजित पवार यांचा तर राजीनामा घ्यावा, त्यांनी लाडक्या बहिणींची माफी मागावी, अन्यथा आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू असा स्पष्ट इशारा या अतुल खुपसे यांनी दिला. त्यानंतर शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील आवाज उठवला. संजय राऊत तर म्हणाले, अजितदादा आता कुठे गेली हो तुमची शिस्त? संजय राऊत म्हणाले, शिंदे पवार यांच्याकडे जी माणसं आहेत ना ते सगळे चोर, डाकू, स्मगलर, बलात्कारी असे आहेत आणि त्यांना संरक्षण देण्यासाठी या लोकांना सत्ता हवी आहे. आणखी काही राजकीय नेत्यांनी अजित पवार यांच्यावर सडेतोड टीका केली आहे. अहो, सामान्य माणूस सुद्धा चिडला हो. अजित पवार यांचा आशीर्वाद असलेले कार्यकर्ते मात्र मोकाट.
पोलिसांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण होताना मात्र दिसत होतं. सामाजिक पातळीवर सुद्धा अजित पवार यांच्याबद्दल प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणामध्ये अजित पवार यांची प्रचंड बदनामी तर झालीच झाली, पण ते म्हणजे अजित पवार ज्यांना वाचवायला गेले होते, त्यासाठी फोन केलेला होता, त्या कार्यकर्त्यावर सुद्धा पोलिसांनी अखेर गुन्हा दाखल केला. दादांच्या दादागिरीची बदनामी झाली आणि त्यांचे लाडके कार्यकर्तेही पोलिसांच्या कचाट्यामध्ये अडकले. कार्यकर्त्यांच्या नादात अजित दादाही गोत्यात असं एकूण चित्र समोर आलं. चुकीचं काम करणाऱ्याला टायरमध्ये घाला म्हणणारे अजितदादा उघडे पडले ना हो, उघडे पडले. चेहरा आणि मुखवटा कसा वेगवेगळा असतो याचा हा पुरावा समोर आला. मित्रांनो, अजित पवारांच्या या डबल ढोलकीबद्दल तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.